नमस्कार मी पल्लवी घाटगे निवडणूक निर्णय अधिकारी एकशे पंच्याण्णव जुन्नर उद्या सकाळी आठ वाजल्यापासून लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट इथे जुन्नर विधानसभेची मतमोजणी सुरू होणार आहे यासाठी आपण जे आहे तिथे अठरा टेबल्सची मांडणी केलेली आहे त्या व्यतिरिक्त सहा पोस्टल बॅलेटचे टेबल आणि एक ई टी पी एसचा टेबल आहे अठरा टेबलद्वारे हे साधारणतः वीस राऊंड्स होतील ज्यामध्ये आपण ही मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण करणार आहोत या यासाठी साधारणतः शंभर स्टाफ जो आहे तो नियुक्त करण्यात आलेला आहे यामध्ये काउंटिंग सुपरवायझर असिस्टंट्स आणि मायक्रो ऑब्झर्वर यांची नियुक्ती या सर्व कामासाठी केलेली आहे याव्यतिरिक्त जे आहे मीडिया रूम्स आहेत कम्युनिकेशन रूम्स आहेत त्या बाहेर आपण केलेल्या आहेत थ्री लेअर्समध्ये जी आहे ती सिक्युरिटी अरेंजमेंट्स आपण इथे केलेले आहेत आणि याद्वारे मी आपल्या सर्वांना आव्हान करते की या परिसरामध्ये कुणालाही मोबाईल घेऊन येण्यास प्रतिबंध आहे तरी सर्वांनी

जे पी व्ही प्राप्त आहेत आणि उद्याही सकाळी आठ वाजेपर्यंत जेवढे पोस्टल बॅलेट्स येतील तेवढे या ठिकाणी रिसीव केले जातील आणि त्यानंतर प्रथम आपण टपाली मतमोजणी सुरू करणार आहोत आणि त्यानंतर ईव्हीएमची मतमोजणी सुरू करणार आहोत मतमोजणी केंद्रामध्ये कोणत्या व्यक्तींना अलाउड आहे प्रवेश मतमोजणी केंद्रामध्ये फक्त चे जे आपले डी आय ओचे प्राधिकृत जे मीडिया प्रतिनिधी काउंटिंग एजंट्स आहेत आणि उमेदवार आणि त्यांचे निवडणूक प्रतिनिधी यांनाच फक्त आत येण्यास त्यांना अलाउड करण्यात आलेले आहे मोबाईल नाही मोबाईल आपण इव्हन आय चे जे आहेत त्यांनाही फक्त रूम पर्यंत अलाउड आहे बाकी इतरांना त्यांनी जे नेमून दिलेले आहेत म्हणजे आमचे एस आणि एनकोरचे जे लोक आहेत त्यांचेच ओ टी पीसाठी साठी मोबाईल आपण मान्यता घेऊन प्रवेश देण्यात आलेले आहेत उद्या हजारो लोकांची गर्दी या ठिकाणी होणार आहे लवकरात लवकर निकाल त्या लोकांना सहज मिळतो यासाठी काय व्यवस्था यामध्ये आपण मीडिया रूम मध्येही आम्ही एक मेसेंजर ठेवलेला आहे त्याद्वारे आमच्याकडनं अनाऊन्समेंटही के, केली जाईल आणि मीडिया रूम मध्ये प्रत्येक फेरीचे जे राऊंड आहेत तो आमचा मॅसेंजर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मीडिया रूम जे आहे तिथे मीडियाच्या मोबाईल आहे मीडियाच्या रूम मध्ये तिथपर्यंत अलाउड आहे फक्त आत अलाउ नाही केलेला कम्युनिकेशन करू शकता मीडियाच्या प्रतिनिधी बाहेर उमेदवार किंवा त्यांचे समर्थक आहे फटके वगैरे पोलिसांमार्फत ती सर्व काही जी आहे सुरक्षिततेच्या दृष्टीने दक्षता यू